Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
अभिनेत्री श्रेया बुगडे यांच्या हस्ते नवीन चेतक 25 EV स्कूटरचे उद्घाटन. पनवेल शहरातील ठाणा नाकाजवळील सीजी चेतक मोटर्स या ठिकाणी अभिनेत्री श्रेया बुगडे यांच्या हस्ते नवीन चेतक C 25 2501 EV स्कूटरचे उद्घाटन 24 जानेवारी रोजी करण्यात आले. यावेळी आमदार पत्नी मोहिनी विक्रांत पाटील, नगरसेविका स्नेहल ढमाले पाटील, मालक दिनेश खंडागळे, कंपनीचे सुभाष दास यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. चेतक C 25 2501 EV ही स्कूटर नव्याने लॉन्च झाली असून यात वेगवेगळे फीचर्स देण्यात आले आहेत. तसेच ही बाईक वेगवेगळ्या रंगात उपलब्ध असून याची किंमत देखील कमी आहे. चार्जिंग केल्यानंतर 113 किलोमीटरचा मायलेज आहे. पनवेलमध्ये स्कूटरचे मॉडर्न सर्व्हिस सेंटर असून सुरुवातीच्या ग्राहकांना बाईकच्या किमतीत 4000 रुपयांची सूट देण्यात आली आहे. स्कूटरमध्ये अनेक प्रगत फीचर्स आहेत, त्यामुळे सर्वांनी ही बाईक घ्यावी असे आवाहन अभिनेत्री श्रेया बुगडे यांनी केले. यावेळी आमदार पत्नी मोहिनी पाटील यांनी चेतकच्या जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या वडिलांची पहिली दुचाकी चेतक असल्याचे त्यांनी सांगितले.
प्राइस काय? कुठली ही बघा, आता ही ऑन रोड जाते तुम्हाला 1,18,500, 1,18,500. कुठला याच्यातून
तू उभा राहू शकतो.
प्रसंग सेलिब्रेट करताना दोन मिक्स भावना आहेत. काही जुन्या आठवणी आहेत आणि नवीन येणारा काळसुद्धा डोळ्यासमोर दिसतोय. जुन्या आठवणी अशा आहेत की माझ्या बाबांची पहिली स्कूटर ही चेतकची होती आणि ती अशीच आकाशी रंगाची होती. ती इतकी मनामध्ये भरली होती आणि ती भावना काहीतरी वेगळीच होती. एक पहिली गाडी होती आणि त्याच्यामध्ये आम्ही चौघं जणं बसून ते पूर्ण शहर फिरायचो आणि तो प्रसंग डोळ्यातून आता इतका छान माझ्या डोळ्यासमोरूनही जातोय. खूप प्रसंग आहेत, क्लासला जाणं, शाळेमध्ये बाबांनी सोडणं आणि ह्या सगळ्या भावनिक गोष्टी आहेत. तुम्ही म्हणलात की 1972 सालीची आहे ती.
आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की गाडी, मग ती टू व्हीलर असो नाही तर फोर व्हीलर, ही सगळ्यांच्याच आयुष्याचा आता अविभाज्य आणि हवा असलेला महत्त्वाचा असा घटक झालेली आहे. म्हणजे आपण अन्न, वस्त्र, निवारा आणि आता गाडी म्हटलं तरी हरकत नाही. सो मला वाटतं की ही जी स्पेशल रेंज आहे चेतकची C25, ती खास करून अफोर्डेबल रेंजमध्ये बनवली गेलेली आहे. कारण का बऱ्याचदा असं होतं की इच्छा आपल्या मनामध्ये खूप असते, आपण सर्वसामान्य लोकांच्या, पण बजेटमुळे बऱ्याच गोष्टी अडतात. तर बजाज ही कंपनी गेली अनेक वर्ष आपण बघतोय की क्वालिटीसाठी जाणली जाते आणि चेतकसुद्धा. तर आता खास करून आपल्या स्त्रियांचा, आपल्या मैत्रिणींचा विचार करून लाईट वेट, त्याहून जास्त त्याच्या बूट स्पेसमध्ये जास्त जागा, वेगवेगळ्या प्रकारचे रंग जे खरं तर महिलांना फार आकर्षित करतात आणि त्याची हाईट, म्हणजे सगळ्याच गोष्टींचा चहूबाजूनी विचार करून ह्या टू व्हीलरची डिझाईन केली गेलेली आहे. सो मला फार आनंद होतोय की अशा पद्धतीने आता जेव्हा आपण टेक्नॉलॉजी वाईज आणखीन आणखीन प्रगती करतोय, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून बजाज चेतकनी ही नवीन C25 launch केलेली आहे. सो फार आनंद आहे मला वाटतं. आणि दुसरी फार महत्त्वाची जे फीचर ह्यामध्ये आहे ते म्हणजे ही टू व्हीलर EV आहे. आता आपण पर्यावरणावरती जो एवढा सगळा सगळीकडे बोलबाला चाललेला आहे आणि वेगवेगळ्या संस्थांद्वारे, वेगवेगळ्या माध्यमांद्वारे आपण पर्यावरणाविषयी बोलतोय की कशी आपली एअर क्वालिटी खराब होत चाललेली आहे, तर आता EV is the future आणि मला असं वाटतं की आता पुढे येणाऱ्या फोर व्हीलर आणि टू व्हीलर ह्या सगळ्या EVच असाव्या, जेणेकरून आपली पुढची जी येणारी पिढी आहे त्यांना थोडंसं सुसह्य असं वातावरण आपण वाढताना देऊ शकू. सो माझी कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर या पनवेलमधल्या नवीन चेतकच्या शोरूमला आपण व्हिजिट करा आणि या बजाज चेतक C25बद्दल जाणून घ्या. अर्ली बर्ड ऑफर असं आपण त्याला म्हणू, अगदीच 87,000मध्ये पहिल्या 10,000 बुकिंग्सना ही गाडी मिळणार आहे, जी I think otherwise 91,000त मिळते. So I think it's a steal आणि लवकरात लवकर या संधीचा सगळ्याच ग्राहकांनी लाभ घ्यावा असं मला वाटतं. मला असं वाटतं की हेल्मेट वापरणं ही आपली वैयक्तिक जबाबदारी आहे. त्यासाठी शासनाने आपल्याला सक्ती करण्याची गरज नाही आहे. जेव्हा जेव्हा मी गाडीत बसते तेव्हा मी सीट बेल्ट लावते आणि टू व्हीलर चालवणाऱ्या माझ्या ओळखीच्या कुणालाही कायम सांगत असते की कितीही छोट्या डिस्टन्सला जायचं असलं तरी आपण हेल्मेट वापरा. जेव्हा आपण व्हीलवरती बसतो तेव्हा आपण आपल्या कुटुंबियांचा चेहरा जर समोर आणला तर मला वाटतं की कुठल्याही शासनाला किंवा कुठल्या कोणालाच आपल्याला ही सक्ती करावी लागणार नाही, कुठलीही फाईन द्यावे लागणार नाहीत. कारण आपण जेव्हा गाडीत बसतो आणि परत घरी जाणार आहोत याची शाश्वती जर हवी असेल तर ही खबरदारी घ्यायला हवी आणि आपल्या कुटुंबियांसाठी म्हणून आपण हे करायला हवं असं मला वाटतं. त्याच्यामुळे बऱ्याचदा असं बघितलं जातं की बाईक्स असल्या की इथेच जाऊन आलो, हेल्मेट कशाला पाहिजे म्हणून आपण जातो. पोलीस आले, ट्रॅफिक पोलीस दिसले की आपण खालचं हेल्मेट काढून. ट्रॅफिक पोलिसांच्या सेफ्टीसाठी हेल्मेट नाही आहे, ते आपल्यासाठी आहे. बऱ्याचदा ही गल्लत होते आणि लोक ह्याच्यावरनं वाद घालतानाचे अनेक व्हिडिओज मी पाहिलेले आहेत की आम्हाला सफोकेशन होतं किंवा त्रास होतो. सो त्यासाठीच्या गोष्टी हेल्मेटमध्ये असतात, आपण ती फ्लॅप वरती करून हेल्मेट वापरूच शकतो. सो आपल्या मुलाबाळांसाठी, घरी जे वाट बघतायत त्यांच्यासाठी म्हणून निदान आपण हेल्मेट वापरावं, सीट बेल्ट लावावं असं मला वाटतं.
जोरदार टाळ्या वाजवून आपण लॉन्चिंगचं स्वागत करूया. वा. टाळ्या झाल्या, जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. खूप सुंदर अशी स्कूटर आपण पाहतोय. श्रेया मॅडम, त्याचबरोबर धन्यवाद स्नेहल मॅडम, मोहिनी मॅडम, दिनेश सर आणि त्यांच्या परिवारांच्या.